An exclusive collection of diamond jewelry by P N G.
दरवर्षी रोटरी क्लब ऑफ गार्गिजच्या वतीने आयोजित करण्यात येणारे यामिनी प्रदर्शन यावर्षी वीस, एकवीस, बावीस सप्टेंबर रोजी व्हिक्टोरिया हॉल, सयाजी हॉटेल, कोल्हापूर इथं आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं हे अकरावं वर्ष असून या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते असून आमदार जयश्री जाधव आणि रोटेरियन गिरीश जोशी यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती क्लबच्या अध्यक्षा रोटेरियन योगिनी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी योगिनी कुलकर्णी म्हणाल्या,
नमस्कार, मी Rotarian Yogini Kulkarni, rotary club of गार्गिसची यावर्षीची प्रेसिडेंट. यामिनी हे आमचं लाईफस्टाईल एक्झिबिशन दरवर्षी असतं. हे अकराव्या वर्षी आम्ही यावर्षी करत आहे. या वीस, एकवीस, बावीस हे तीन दिवस सयाजी हॉटेल व्हिक्टोरिया हॉलमध्ये हे प्रदर्शन असणार आहे. वीस तारखेला दुपारी चार वाजता याचं उद्घाटन आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते व आमदार जयश्री जाधव व आमचे रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर गिरीश जोशी यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्वांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी ही विनंती.
यावेळी या पत्रकार परिषदेस रोटेरियन आरती पवार, लक्ष्मी शिरगावकर, साधना घाटगे यांच्यासह रोटरी क्लब ऑफ गार्गिजच्या सदस्या उपस्थित होत्या.